आपण पाहताय महाधुळा हे आहे गोकुळ श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार दरवर्षी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण येत असतो आणि जी एक परंपरा आहे गाई एक श्रद्धास्थान म्हणून आपण परंपरा अनेक वर्ष जोपासलेली आहे त्या परंपरेला अनुसरून हा कार्यक्रम इथं आपण घेत असतो आणि अनेक चांगल्या गोष्टी नव्या गोष्टी या निमित्तानं गोकुळच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना संजीवनी देणारे निर्णय असतील शेतकऱ्याला आधार देणारे निर्णय असतील घेण्याची भूमिका प्रामुख्यानं आपण स्वीकारत असतो गेल्या चार साडेचार वर्षामध्ये या गोकुळमध्ये गाईच्या दुधाला दरवाढ असू दे म्हशीच्या दुधाला दरवाढ असू दे ही सगळी दरबार देण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली काटकसर करून हा गोकुळ शेतकऱ्याचा आहे त्या शेतकऱ्याचा राहिला पाहिजे कुठल्या एका व्यापाऱ्याचा होता कामा नाही ही भूमिका या साडेचार वर्षामध्ये आम्ही प्रामुख्याने सगळ्यांनी घेतली आणि म्हणून मालकी गोकुळची या गोकुळला अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांची असली पाहिजे जे जे आमच्या भगिनी दूध काढतात म्हशीची गाईची निगा राखतात ते खरे मालक असले पाहिजेत या भूमिकेतून आम्ही सर्व संचालक मंडळाने काम केलं गोकुळा एकट्याच्या कुणाच्या मालकीचा न ठेवता तो खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये सगळ्यांच्या मालकीचा करण्याचं काम या साडेचार वर्षामध्ये प्रामुख्यानं तुम्ही आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केलं ठीक आहे काही अडीअडचणी या सगळ्या गोष्टीतून मात काढून ज्याचा उल्लेख आबाजीने केला मुंबईमध्ये एक जागा घेतली आपण सोलरचा प्लांट उभा केला आता त्याचे पैसे फिटून जातील म्हणजे जे प्रकल्प या गोकुळमधून आपण घेतले ते गोकुळच्या हिताचेच घेतले वैयक्तिक कुणाच्या हिताचे या ठिकाणी घेतले नाही वैयक्तिक कुणाला कुणाचं जावही मोठा करण्याचं काम आम्ही साडेचार वर्षामध्ये केलं नाही शेतकरी मोठा करण्याचं काम प्रामुख्यानं साडेचार वर्षामध्ये आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी केलं आज देखील या सगळ्या पार्श्वभूमीवर काल सगळ्यांनी दोन चार दिवस याच्यावर चर्चा झाली अरुणराव म्हणले तसं एक रुपये दर वाढ द्यावा ही भूमिका आम्ही सगळ्या नेते मंडळींनी चर्चा करून घेतली गाईला म्हशीला एक रुपये दर वाढ देत असताना पशु खाद्याच्या माध्यमातून देखील अनुदान वाढवण्याची भूमिका आम्ही घेतली संस्थांना दहा पैसे कमिशन जास्त देण्याची भूमिका घेतली हे सगळे निर्णय घेण्यामागचं कारण काय आपुलकी आणि प्रेम हे संस्थेबद्दल आणि शेतकऱ्या आमचं आहे आणि म्हणून परवा देखील ज्याचा उल्लेख केला की इथे येणाऱ्या जनावरांना चारा देण्याची भूमिका सुद्धा घेतली कारण की त्यांच्यावर अवलंबून हा गोकुळ दूध संघ आहे आणि म्हणून आपुलकी आणि माणुसकी हे ठेवण्याचं काम प्रामुख्यानं आम्ही सगळ्या मंडळींनी केले डिबेंचरच्या बाबतीत देखील मुश्रीफ साहेब असो आमची चर्चा झालेली आहे एक समन्वयाचा तोडगा उद्याच्या भविष्यात कायमस्वरूपी काढण्याची भूमिका आमची सगळ्यांची या ठिकाणी असणार आहे ज्याचा उल्लेख चंद्रेट नरकेनी केला इन्कम टॅक्स भरून जर आपल्याला परवडत असेल उद्या प्रोजेक्ट एखादा उभा करायचा असेल तर प्रोजेक्टसाठी वेगळा निधी काढून आपल्याला काय करता आलं तर या उद्याच्या भविष्यकात या जिल्ह्यामध्ये पुन्हा डिबेंचरचा विषय येणार नाही या दृष्टीनं आम्ही पावलं उचलू हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी देतो परंतु आज ज्या काही गोष्टी घडल्यात मला वाटतंय बाबाजी जुलैच्या बैठकीमध्ये डिबेनिंगचा विषय बोर्डात आला होता बोर्डात कोणी विरोध केला का नाही सह्यात हा मी ते जाहीर करा सह्या केलेले कुणी कुणी हा त्यामुळे माझा म्हणण्याचा उद्देश काय कि ज्यावेळी बोर्डात निर्णय होतो त्यानंतर परत तिथं मान्य करायचा आणि मग त्या ठिकाणी दुसरी भूमिका घेणं संयुक्तिक नाही असं मला वाटतंय तो भाग वेगळा असला तरी वसुबारसाच्या निमित्तानं या डिव्हेंचर वर सुद्धा कायमस्वरूपी तोडगा काढण्याची भूमिका आमच्या सगळ्यांची राहील हा विश्वास या निमित्तानं देतो आणि सदैवपणे हा गोकुळ दूध हा शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेणारा आजपर्यंत आम्ही गेल्या साडेचार वर्षात केलेला आहे के उद्याच्या भविष्य काळात देखील या ठिकाणी करू ही ग्वाही देतो आज वसुबारसाच्या निमित्तानं गायीचं पूजन केलेलं आहे नरकेसाहेब मी गायी सारखा नम्र वाचल प्रिय असा आहे तुमचं लक्ष नाही हा भाग वेगळा त्यामुळं <laughs> निश्चितपणे या निमित्तानं कधी कधी गाय मारते त्या <laughs> निमित्तानं आपण सगळं चांगली दिशा या गोकुळा देण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी येणाऱ्या भविष्य करूया एवढीच अपेक्षा करतो दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र